तासगाव तहसीलदार कार्यालयासमोर आमदार Rohit Patil यांनी शेतकऱ्यांच्या विविध मागण्या घेऊन एकदिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू केले असून त्या ठिकाणी तासगाव तालुक्यातील कवठे, मंकाळ तालुक्यातील शेतकरी बांधवांसह सांगली जिल्ह्यातील शेतकरी उपस्थित झाले आहेत. Rohit Patil यांच्याशी बोलताना त्यांनी सांगितले की प्रमुख मागण्या म्हणजे शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी, कारण गेल्या आठवड्यातील अत्यंत अतिवृष्टीमुळे तासगाव आणि कवठे महांकाळ तालुक्यात 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून ओला दुष्काळ जाहीर करावा आणि योग्य भरपाई द्यावी. हे उपोषण राज्य सरकारचे या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी असून सरकार गंभीर नसल्याचेही त्यांनी सांगितले. ज्येष्ठ नेत्यांवर टीका करताना आमदार गोपीचंद पडळकर यांच्या जयंत पाटील यांच्यावरील टीकेचा उल्लेख करत पूरपरिस्थितीतही सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांकडून पुणे मुंबईत गरब्याचे मोठे इव्हेंट आणि सभा घेतल्या जात असल्याचा आरोप केला, जेव्हा शेतकरी उघड्यावर पडले आहेत आणि मूलभूत गरजा भागवण्याची वेळ आहे. राज्यात शाळा बुडाले आहेत, घरं गळून पडली आहेत, तरी सरकार मदतऐवजी टीका आणि कार्यक्रमांमध्ये व्यस्त असल्याने सर्वसामान्यांचा शासनाविरोधात रोष वाढत असल्याचे ते म्हणाले आणि महसूल अधिकाऱ्यांनी निकषांचा अभ्यास करून योग्य भरपाई द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली. राजकारणाचा दर्जा घसरल्याबाबत बोलताना त्यांनी विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडे यांच्या काळातील स्पर्धा उल्लेखून आता कमरेखाली जाणारी स्पर्धा चालू असल्याचे सांगितले. ज्या पद्धतीने वरच्या स्तरावर राजकारण होतंय तसेच खालच्या स्तरावरही होईल. आमदार नगरसेवक पळून जाण्याच्या घटनांमुळे सुसंस्कृतपणा जपावा असे आवाहन केले आणि शेतकऱ्यांचे प्रश्न बाजूला न पडता यावेत म्हणून हे उपोषण असल्याचे स्पष्ट केले. उपोषणस्थळी द्राक्ष बागायतदार रामदास जाधव यांनी सांगितले की 2019 पासून कोविडमुळे द्राक्षबागा उद्ध्वस्त झाल्या असून तासगाव, कवठे मंकाळमध्ये निम्म्याहून अधिक बागा नष्ट झाल्या तरी पारंपरिक पीक जपण्याचा प्रयत्न करत आहेत. 20 मे पासून सतत पावसाने आणि गारपिटीने काड्या तयारच झाल्या नाहीत, मुळ्या कुजल्या आहेत, शेतांत पाणी साचलेले आहे आणि गर्भधारणेसाठीही काड्या उपलब्ध नाहीत. त्यांनी एकरी वर्षाला 3 लाख रुपये खर्च असल्याने 4 वर्षात 10 लाखांचे कर्ज फिटवण्याचा मार्ग नसल्याचे सांगितले आणि आत्महत्येशिवाय पर्याय नाही अशी वाकडं वळण असल्याचे सांगितले. दुसरे द्राक्ष बागायतदार नवनाथ जगन्नाथ मस्के यांनीही 5-6 वर्षात इतका पावसाने कंबरडं मोडले असल्याचे सांगितले. एकरी 3 लाख खर्च करून एक रुपयाही मिळाला नाही. बायका पोरांच्या गळ्यातील दागिने विकले तरी कर्जाचा बोजा सहन होत नाही आणि आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही अशी खंत व्यक्त केली. कर्जमाफी, सातबारा कोरा आणि द्राक्षबागेसाठी एकरी 2 लाख भरपाई मिळावी अशी मागणी करत गेल्या 8-10 दिवसांत केवळ पंचनाम्यांचा सोंग लावला गेला असल्याचा आरोप करत तात्काळ निर्णय घ्या असे सरकारला आवाहन केले. Rohit Patil यांनी द्राक्ष हे तालुक्यातील प्रमुख पीक असल्याचे सांगितले. काल पंचनामे सुरू झाली तरी अधिकाऱ्यांनी द्राक्षाचे पंचनामे टाळले आणि एनआरसी मार्गदर्शक तत्वांपर्यंत थांबण्याचा सल्ला दिला. पण एनआरसी प्रमुखांशी बोलून आणि शास्त्रज्ञांना भेटवून द्राक्ष पंचनाम्यांची गरज पटवून दिली. शेतांत 4 दिवसांपासून पाणी साचलेले असल्याने गर्भधारणेसाठी वातावरणच नाही आणि गेल्या 4-5 वर्षांत सतत नुकसान झाले असल्याने नवीन बाग लावणे किंवा खत औषधे घेणे शक्य नाही.
बँक अकाउंट्स फ्रीज झाले आहेत, कर्जवसुली सुरू आहे, शेतकऱ्यांचे कंबरडं मोडले आहे आणि या सर्व प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी हे उपोषण असल्याचे ते म्हणाले. शेतकऱ्यांनी आत्महत्येशिवाय पर्याय नाही असा इशारा राज्य सरकारला दिला असून सर्व मागण्या मान्य व्हाव्यात म्हणून हे लाक्षणिक उपोषण सुरू असल्याचे रोहित पाटील यांनी सांगितले. मराठी सांगलीने हे प्रकरण हाती घेतले असून व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आणि Maharashtra Update YouTube channel subscribe करा.